एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री व्हावे यासाठी जालन्यातील शिवसेना शहर शाखेच्या वतीनं मम्मादेवी मंदिरात महाआरती. एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री व्हावे यासाठी जालन्यातील शिवसेना शहर शाखेच्या वतीनं मम्मादेवीला साकडं. मम्मादेवीची महाआरती करून शिवसेना शहर शाखेच्या वतीनं देवीकडे केली एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्रीपदासाठी प्रार्थना. आमदार अर्जुन खोतकर यांना कॅबिनेट मंत्रीपद मिळू दे, शिवसेना शहर शाखेच्या वतीनं मम्मादेवी मंदिराकडे केली प्रार्थना. एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री व्हावे यासाठी जालन्यातील शिवसेना शहर प्रमुख विष्णू पाचफुले यांच्या उपस्थितीत शिवसेना शहर शाखेच्या वतीनं मम्मादेवीला साकडं घातलंय. जालना शहरातील मस्तगड येथील मम्मादेवी मंदिरात शिवसेना शहर शाखेच्या वतीनं देवीची महाआरती करून देवीकडे एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्रीपदासाठी आणि आमदार अर्जुन खोतकर यांना कॅबिनेट मंत्री पद मिळू दे यासाठी मम्मादेवीकडे प्रार्थना केली आहे. जालन्यातील शिवसेना शहर शाखेच्या पदाधिकाऱ्यांनी मम्मादेवीची मनोभावे पूजा करून महाआरती करत एकनाथ शिंदे यांना पुन्हा मुख्यमंत्रीपद मिळू दे आणि आमदार अर्जुन खोतकर यांना कॅबिनेट मंत्रीपद मिळू दे अशी प्रार्थना केली आहे. यावेळी शिवसेना शहर प्रमुख विष्णुभाऊ पासफुले, मेघराज भैया चौधरी, दिनेश भगत, मनोज देवरे, शिवामामा शेळके, विक्रम कुसुंदर, राज रत्नपारखे, विशाल रत्नपारखे, शुभम टेकाळे, सागर कुटुक, पांडुरंग खैरे, पांडुरंग किरण गरड, किशोर शिंदे, भरत कुसुंदर, रमेश खैरे, राजू माधववाले आदींची उपस्थिती होती.
एकनाथ शिंदे साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
अर्जुन भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
आरती केलेली, काय प्रार्थना?
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी ह्या महाराष्ट्रामध्ये जे काम केले आमच्या महिला भगिनीसाठी, शेतकऱ्यासाठी व आमच्या युवासाठी व उद्योगासाठी, त्यांच्या कामाचा प्रभावामुळे या महाराष्ट्रात भाजप सेना आणि राष्ट्रवादी सरकार आलं. तर आमच्या सर्व शिवसैनिकांची इच्छा आहे की एकनाथ शिंदे साहेब हे डबल मुख्यमंत्री झाले पाहिजे. तसेच आमच्या आमच्या जालना मतदारसंघाचे आमदार अर्जुनरावजी खोतकर साहेब हे पण कॅबिनेटमध्ये झाले पाहिजे, अशी आज आम्ही मम्माजी त्यांनी प्रार्थना केली आणि आम्ही सर्व शिवसेनेची इच्छा आहे की एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले पाहिजे आणि खोतकर साहेब कॅबिनेट मंत्री झाले पाहिजे.
जय भवानी.
जय शिवाजी.